निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
Sangamner तालुक्यातील साकूर जिल्हा परिषद गटातील भाजपाचे ज्येष्ठ नेते तथा विखे परिवाराचे निष्ठावान बाळासाहेब कोंडाजी खेमनर यांचा आज वाढदिवस. बाळासाहेब कोंडाजी खेमनर हे साकूर परिसरातील एक दबंग असं नेतृत्व. साधी राहणी, स्मितभाषी स्वभाव, परंतु तेवढेचही तत्वनिष्ठ असणारे बाळासाहेब आजही साकूर परिसरातील तरुणांच्या गळ्यातील ताईत आहेत. त्यांचे संगमनेर तालुक्यातील राजकीय क्षेत्रात मोठं नाव आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत संभाव्य उमेदवार म्हणून भाजपकडून बाळासाहेब खेमनर यांचं नाव चर्चेत आहे. शांत संयमी चेहरा म्हणून बाळासाहेब खेमनर यांची ओळख आहे. राधाकृष्ण विखे पाटील हाच आपला पक्ष समजून पठार भागातील सामाजिक कामं केलीत. सत्ताधाऱ्यांकडून कायम विविध मोठमोठी प्रलोभने देण्यात आली, परंतु स्वाभिमानी बाळासाहेबांनी कधीही या प्रलोभनांना बळी न पडता विखे परिवाराशी एकनिष्ठ राहिले. म्हणूनच या परिसरात बाळासाहेबांना मानणारा मोठा गट आहे. येणाऱ्या साकूर जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी त्यांचे समर्थक कार्यकर्ते आग्रही आहेत. त्यामुळे आज त्यांच्या समर्थक कार्यकर्त्यांनी त्यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहानं करण्याचं ठरवलंय. बाळासाहेब खेमनर यांना आई जगदंब उदंड असं आयुष्य देवो. आमच्या Rajsatta News परिवाराच्या वतीनं बाळासाहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.